Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित हा विषय बघत आहोत. त्यामधला आपला हा दहावा धडा सुरू आहे कालमापन, आणि त्याच्यामधला त्रेचाळीस उदाहरण संग्रह आपला ऑलरेडी संपवलेला आहे, आपण तो अपलोडसुद्धा केलेला आहे. तर आज आपण कालमापन या धड्यातला उदाहरण संग्रह चव्वेचाळीस सोडवणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता उदाहरण संग्रह सोडवायला स्टार्ट करूयात. तर हा आहे आपला चव्वेचाळीसावा उदाहरण संग्रह. तर या उदाहरण संग्रहामध्ये काय सांगितलेलं आहे, पहिला प्रश्न बघा यामधला खाली, ठीक, पहिला प्रश्न, खाली बारा ताशी घड्याळातील वेळ दिली आहे, ती चोवीस ताशी घड्याळात किती दाखवली जाईल ते लिहा. आता हा प्रश्न सोडवण्याच्या पूर्वी दोन कन्सेप्ट आहेत, या लक्षात ठेवा. मध्यान्हपूर्व, मध्यान्हपूर्व म्हणजेच काय, तर दुपारी बाराच्या अगोदर किंवा बाराच्या पूर्वी. मध्यान्हपूर्व म्हणजे बारा पूर्वी, दुपारी बारा पूर्वी, ठीक आहे. आणि मध्यान्होत्तर, मध्यान्होत्तर म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, दुपारी बारा नंतर. तर इथं लिहिते बघा मी ते, दुपारी बारा नंतर, ठीक आहे. व्यवस्थित लक्षात राहिलं. मध्यान्हपूर्व म्हणजे काय, दुपारी बाराच्या अगोदर किंवा बाराच्या पूर्वी, आणि मध्यान्होत्तर म्हणजे काय, दुपारी बाराच्या नंतर, ठीक आहे. तर याच्यावरून आपल्याला हे सोडवायचं आहे. आता बारा ताशी घड्याळामध्ये आपण, अ, कसं लिहितो, सकाळचे दहा वाजून तीस मिनिटं असली तर आपण काय लिहितो, दहा वाजून तीस मिनिटं, आणि पुढे काय लिहितो, ए एम असं लिहितो. जर रात्री असेल तर तिथे काय लिहितो, पी एम असं लिहितो. हे बारा ताशी घड्याळामध्ये. पण चोवीस तासी घड्याळ असेल तर आपण त्याच्या पुढे बाराच्या पुढे तेरा, चौदा, पंधरा, सोळा असे नंबर <clears throat> चोवीसपर्यंत जे आकडे असतील ते लिहितो, बरोबर. तर आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, चोवीस तासी घड्याळात सांगितलेलं आहे. म्हणजे आता मध्यान्हपूर्व, इथे बघा मध्यान्हपूर्व दहा वाजून तीस मिनिटं सांगितलेले आहेत, म्हणजे बाराच्या पूर्वी आहे तसंच येणार, मग ते दहा वाजून तीस मिनिटे येणार. त्यानंतर इकडे बघा मध्यान्हपूर्वच सांगितलेलं आहे. आता मध्यान्हपूर्व म्हणजे काय तुम्ही सांगा, तर मध्यान्हपूर्व म्हणजे दुपारी बाराच्या अगोदर, बाराच्या पूर्वी, ठीक आहे. आठ वाजून दहा मिनिटं, आठ वाजून दहा मिनिटं आहे तसंच येणार. जर आता बारा ताशी घड्याळानुसार असेल तर या ठिकाणी काय येणार, आठ वाजून दहा, पुढे काय लिहितो आपण, ए एम लिहितो बारा ताशी घड्याळानुसार, राईट. आणि जर रात्रीचं असेल तर पी एम लिहितो, पण बारा ताशीनुसार. आपल्याला आता काय लिहायला सांगितलेलं आहे, चोवीस ताशी लिहायला सांगितलेलं आहे. पुढचं बघा, मध्यान्होत्तर एक वाजून वीस मिनिटं सांगितलेलं आहे. आता मध्यान्होत्तर म्हणजे बाराच्या नंतर. आता इथे बघा विद्यार्थ्यांनो काय सांगितलेलं आहे, मध्यान्होत्तर एक वाजून वीस मिनिटे सांगितलेलं आहे. मध्यान्होत्तर म्हणजे दुपारी बाराच्या नंतर. मग आपल्या चोवीस तासी घड्याळानुसार बाराच्या नंतर आपण काय लिहिणार, तेरा. तर इथं काय लिहिणार आपण, तेरा वाजून वीस मिनिटे.
एक सांगितलेलं आहे तेरा वाजून वीस मिनिटे. आता पुढे आहे मध्यान्होत्तर पाच वाजून चाळीस मिनिटे. आता बाराच्या पुढे तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा, मग इथं किती येणार? सतरा वाजून चाळीस मिनिटे. ठीक आहे, चला पहिला प्रश्न आपला पूर्ण झाला. आता दुसरा प्रश्न त्याच्याशी रिलेटेडच आहे, जोड्या लावा. खूप सोपा प्रश्न आहे बघा. बारा ताशी कालमापन आणि चोवीस ताशी कालमापन दिलेलं आहे. तर आपण दोन्ही बघितलेलं आहे, बारा ताशीमध्ये आणि चोवीस ताशीमध्ये सुद्धा. सकाळी नऊ वाजून दहा मिनिटं सांगितलेले आहेत, तर चोवीस तासानुसार किती असतात तर ते असतात. मग याची जोडी कुठे असणार? इथे असणार ही, बरोबर. आता इथे सांगितलेलं आहे दुपारी दोन वाजून दहा मिनिटं, मग चोवीस तासानुसार दुपारी दोन म्हणजे किती येणार? तेरा आणि चौदा. मग इथं आहे का बघा, चौदा वाजून दहा मिनिटं इथं आहेत, ही बघा, हे हे झालं चोवीस तासानुसार. आता सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सांगितलेलं आहे. पाच म्हणजे किती येणार? सतरा आणि पंचवीस, तर ते सतरा वाजून पंचवीस मिनिटं. सायंकाळी पाच तर चोवीस तासानुसार ते येणार सतरा वाजून पंचवीस मिनिटं, याची जोडी इथे येणार. आता रात्री अकरा वाजून दहा मिनिटं, चोवीस तासाच्या घड्याळ आपला आहे, चोवीस तासाच्या नुसार बघा रात्रीचे बारा तासानुसार रात्रीचे अकरा दहा आहे, तर चोवीस तासानुसार किती येणार? तेवीस दहा येणार. मग याची जोडी असणार ही एक नंबरची इथे तेवीस दहा. आता सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटं आहे, तर ते सेमच राहणार, सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटाची इथे येणार जोडी ही. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर अशा प्रकारे हा जो प्रश्न होता दुसरा, हा सुद्धा आपण सोडवलेला आहे. तर हा खूप सोपा होता उदाहरण संग्रह चव्वेचाळीस. तुम्हाला याच्यामध्ये काहीही डाऊट वाटला, कुठे अडखळलं तर लगेच मला कमेंट करून विचारा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. इथून पुढचे सगळे उदाहरण संग्रह बघायचे आहेत, त्याच्यासाठी काय करावं लागेल, खाली जो बेल आयकॉन आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे सगळे इथून पुढचे सगळे उदाहरण जेव्हा जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर याच्या आधीचे सुद्धा सगळे उदाहरण संग्रह ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. इयत्ता पाचवी गणित ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन याच्या आधीचे सगळे उदाहरण संग्रह बघू शकता. चला, thank you, bye.